आदिवासी तरुणाचा प्रेरणादायी प्रवास, भवरे गाव ते राष्ट्रपती भवन. कष्ट, जिद्द आणि आधुनिक दृष्टिकोन यांचा संगम म्हणजे यश. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील भवरे या लहानशा आदिवासी वस्तीतील तरुण शेतकरी योहान अरविंद गावित यांनी पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देत देशपातळीवर एक नवा आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या मेहनतीची दखल घेत प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्लीतील विशेष सोहळ्यात त्यांचा सन्मान होणार आहे. योहान गावित यशाच्या आणि मत्स्यपालनातील प्रकल्पाची केंद्रीय संरक्षण मंत्री संजय सेठ, नंदुरबारच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी विशेष दौरा करून प्रत्यक्ष पाहणी केली होती. जिल्हाधिकारी डॉक्टर सेठी यांनी योहान गावित यांच्या प्रकल्पाची प्रशंसा करत भवरे गावातील मत्स्यपालन प्रकल्प इतर भागांसाठी आदर्श असल्याचे मत व्यक्त केले. केंद्रीय मंत्र्याचे विशेष भेटीने सन्मान. केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी योहान गावित यांचे कौतुक करत या यशस्वी अंमलबजावणीचे प्रत्यक्ष उदाहरण असल्याचे म्हटले आहे. मत्स्यपालन, आधुनिकतेची जोड आणि समाजाचा विकास. गुणवत्तापूर्ण मत्स्यबीज तयार करून इतर शेतकऱ्यांना पुरवले. याशिवाय मत्स्यपालनासाठी लागणारे साहित्य आणि तांत्रिक मदतही इतरांना दिली. परिसरात शंभरहून अधिक शेतकरी मत्स्यपालन व्यवसायाशी जोडले गेले आहेत. भारतीय पोस्ट विभागाच्या निरीक्षकांनी त्यांना सन्मानासाठी आमंत्रण सुपूर्द केले आहे. हा फक्त माझा सन्मान नाही, तर भवरे गावातील प्रत्येक प्रत्येकासाठी अभिमानाचा क्षण आहे, अशा सब शब्दामध्ये योहान गावित यांनी सांगितले. योहान गावित यांनी दाखवून दिले आहे की सरकारी योजनांचा उपयोग होत नाही.